माणसाच्या मनातील सर्व प्रकारची भीती दूर करून निर्भयपणे, मुक्तपणे समताधिष्ठित समाजात जगण्याची संधी संविधानाने सर्वसामान्य माणसाला दिली आहे. भारतीय संविधान एक आदर्श अशी जीवन जगण्याची संहिता आहे. खऱ्या अर्थाने भारतीय संविधान हा मानवतावादी एक धर्मग्रंथ आहे. म्हणून असं म्हटलं जातं की न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता मूल्यातून हा देश महान. न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता या मूल्यातून हा देश महान. देशच आहे धर्म आमुचा, देशच आहे धर्म आमुचा, भारतच आहे धर्म आमुचा, धर्मग्रंथ आमुचा संविधान, धर्मग्रंथ आमुचा संविधान.
नमस्कार. श्रीमती लक्ष्मीबाई लालजीरामजी नूतन कन्या प्रशाला व श्रीमती तेजबाई कन्हैयालाल अग्रवाल उच्च माध्यमिक विभाग, सव्वीस नोव्हेंबर, भारतीय संविधानाचं अमृत महोत्सवी वर्ष. त्यानिमित्ताने आज नूतन कन्या प्रशालेमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्रशालेच्या मुख्याध्यापिका आदरणीय सौभाग्यवती पाटील मॅडम, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर, सदस्य कार्यकारिणी नूतन विद्यालय शिक्षण संस्था. कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती प्रशालेचे उपमुख्याध्यापक आदरणीय घोगरे सर, प्रशालेचे पर्यवेक्षक आदरणीय मोगल सर आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय डॉक्टर सुरेश हिवाळे सर, प्रशालेतील सर्व सहकारी बंधू भगिनी आणि विद्यार्थिनींची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती.
संविधानाच्या दिनाच्या निमित्ताने डॉक्टर सुरेश हिवाळे सर यांना मी विनंती करते की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
आपण संविधान गौरव दिन म्हणून साजरा करत असतो. आताच राऊत मॅडमनं सूत्रसंचालनामध्ये सांगितलं की आपल्या स्वातंत्र्यवीरांच्या ज्या काही अपेक्षा होत्या, आकांक्षा होत्या, त्यांनी जी काही स्वप्न बघितलेली होती, आपला भारत कसा असला पाहिजे, देशाची संरचना कशी असली पाहिजे, नियम, कायदे, धोरणं कशी असली पाहिजे याचं एक प्रतिबिंब म्हणजे संविधान असतं. संविधान ही तुमच्या आमच्या वागण्याची, जगण्याची एक आदर्श अशी संहिता असते आणि आपलं भारतीय संविधान हे जगातलं सर्वोत्तम असं मानवतावादी संविधान आहे. आपण सत्तेचाळीसला स्वतंत्र झालेलो असलो तरी आपल्या भारतीय संविधानाची जी काही ऐतिहासिक पार्श्वभूमी ती फार मोठी आहे, व्यापक आहे. अगदी बाराशे पंधराच्या मॅग्ना कार्टा या मानवी अधिकार, एकोणीस एकोणावीसशे पस्तीस, एकोणावीसशे अठ्ठावीसचा नेहरू रिपोर्ट असेल किंवा एकोणीसशे सत्तेचाळीसचा स्वातंत्र्याचा कायदा असेल, ही सगळी पार्श्वभूमी म्हणजे राज्यक्रांती, अमेरिकन राज्यक्रांती अठराशे अठ्ठ्याऐंशीची आणि सोळाशे अठ्ठ्याऐंशीची रक्तहीन क्रांती, जगामध्ये जेवढ्या काही क्रांत्या आणि स्वातंत्र्य आंदोलनं झाली, छत्रपती शिवाजी महाराजांनी जी मूल्य आपलं स्वराज्य निर्माण करताना ठरवलेली होती, कार्यान्वित केलेली होती, ती सगळं आपल्याला आपल्या भारतीय संविधान संविधानामध्ये ती सगळी लोकशाही मूल्य, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय ही सगळी आपल्याला दिसतात. तुमचं आमचं जगणं सुकर व्हावं, सुखद व्हावं, तुम्हाला आम्हाला उत्कर्षाची सगळी जी काही मार्ग आहेत ती खुली व्हावी, स्वाभिमान आणि आत्मसन्मानानं जगण्यासाठीचं एक अनुकूल असं वातावरण निर्माण व्हावं. इथल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांनाही पुरुषाच्या बरोबरीनं खांद्याला खांदा लावून नव्हे तर त्याच्याही पुढे ताकदीनं आणि सामर्थ्यानं पाऊल टाकून आपला विकास साधता यावा, ही सगळी मूल्ये आपण बघतो, ही सगळी तत्व आपण बघतो आपल्या भारतीय संविधानामध्ये आहे. आपली भारतीय संविधानाची समिती जेव्हा ठरवली गेली, घटना समिती, तेव्हा सर्वप्रथम सच्चिदानंद सिन्हा हे हंगामी अध्यक्ष म्हणून निवडले गेले. पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीसला संपन्न झाली आणि त्या बैठकीमध्ये नंतर आपले भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे घटना समितीचे अध्यक्ष झाले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष झाले आणि एक अशी आदर्श अशी घटना समिती तयार झाली आणि त्या माध्यमातून आपण बघतो की आपलं भारतीय संविधान वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांमध्ये बनवून तयार झालं. यासाठी जेवढी काही व्यापक चर्चा आणि जे काही मांडणी होती ती खूप आदर्श अशी होती. आपले मूलभूत अधिकार असोत, आपली कर्तव्य असोत, भारत कसा असला पाहिजे, त्यांना आपल्या महापुरुषांनी जी काही ध्येय आणि धोरणं ठरवली होती त्या सगळ्यांचा विचार करून आपण बघतो की जगातलं सगळ्यात मोठं, जगातलं लिखित असं आपलं एक आदर्श असं संविधान आपल्याला निर्माण झालं. बाळांनो, बावीस भागामध्ये विभागलेलं हे संविधान आहे. बारा परिशिष्ट या संविधानामध्ये आहेत आणि तीनशे पंच्याण्णव कलम या संविधानामध्ये आहेत. दुरुस्त्या होऊन आता आपण बघतो की चारशे चौतीसच्या वरती कलम आता झालेली आहेत आणि एकशे सहा दुरुस्त्या जरी झालेल्या असल्या तरी मूळ संविधानामध्ये जी काही तरतुदी होत्या त्याला कुठलाही असा एक धक्का लागलेला आपल्याला दिसून येत नाही. आपण बघतो आणि मी जाणीवपूर्वक तुम्हाला ती भागच आज सांगणार आहे. अगदी पाच मिनिटामध्ये मी माझं मनोगत इथं व्यक्त करणार आहे की त्या बावीस भागांमध्ये काय आहे. आपण सुरुवातीला बघतो की एक उद्देशिका आहे आणि ती उद्देशिका म्हणजे आपल्या भारतीय राज्यघटनेचा एक आत्मा आहे. आम्ही भारताचे लोक भारताचं एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष गणराज्य घडविण्याचा आणि इथल्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचं स्वातंत्र्य, दर्जाची आणि संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता अबाधित राहणारी जी काही तत्व आहेत ती त्यामध्ये प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आम्ही आमच्या संविधान सभेत आज सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करतो आहोत. बाळांनो, पंच्याहत्तर वर्ष आज पूर्ण होत आहेत आपल्या भारतीय संविधानाला. हे अमृत महोत्सवी वर्ष आहे. शासन आणि शिक्षण विभाग घर घर संविधान हा उपक्रम राबवतोय. त्याचाच एक भाग म्हणजे आपण आपल्या शाळेमध्ये या संविधान दिन आज साजरा करतो आहोत. पहिला भाग काय आहे तर संघराज्य क्षेत्र कसं असावं, त्याचा भूभाग कसा असावा याची तरतूद या पहिल्या भागामध्ये असलेली आपल्याला दिसते. दुसऱ्या भागामध्ये भारताचा नागरिक कोण असेल, म्हणजे नागरिकत्व कोणाला दिलं पाहिजे हा भाग आहे. तिसऱ्या भागामध्ये मूलभूत अधिकारांचा समावेश आहे की ज्या मूलभूत अधिकाराच्या माध्यमातून तुम्ही आम्ही खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य, समता जी आहे ती इथं जगणार आहोत आणि तुमचा आमचा विकास करणार आहोत. चौथ्या भागामध्ये राज्याचे जी काही मार्गदर्शक तत्व आहेत त्या तत्वांचा समावेश आणि चौथा क जो आहे त्याच्यामध्ये आपली जी काही मूलभूत कर्तव्य आहेत, म्हणजे मूलभूत अधिकारासोबत आपल्याला मूलभूत कर्तव्याची सुद्धा जाणीव असावी, या दृष्टिकोनातून त्या मूलभूत कर्तव्यांचा समावेश तिथं केलेला आपल्याला जाणवतो. पाचवा भाग हा राज्य कसं असलं पाहिजे, राज्य सरकार कसं आहे. सहावा भाग हा केंद्र सरकार कसं आहे. सातव्या भागामध्ये राज्याचं प्रशासन कसं असलं पाहिजे, नंतर तो भाग वगळला गेला, परंतु राज्याचं प्रशासन कसं असलं पाहिजे त्याची तरतूद त्या सातव्या भागामध्ये होती. आठव्या भागामध्ये केंद्र शासनाचं प्रशासन कसं असेल याची तरतूद होती. आपण जेव्हा नववा भाग बघतो तेव्हा त्या नवव्या भागामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नववा अ मध्ये आपण बघतो की नगरपालिका प्रशासन कसं असेल याची तरतूद असलेली दिसते. दहाव्या भागामध्ये जे काही अनुसूचित जाती आहेत किंवा आदिवासी जो काही भाग आहे त्यांच्या संदर्भातल्या तरतुदी आपल्याला या दहाव्या भागामध्ये असलेल्या प्रकाशानं दिसतात. अशी ही सगळी भाग आहेत आणि त्याच्यानंतर केंद्र शासन आणि राज्य शासन याच्यामधले संबंध कसे असावेत असा म्हणजे एक भाग आपल्याला असलेला दिसतो, तो म्हणजे अकरावा. बाराव्या भागामध्ये जो काही केंद्र राज्यामधला आर्थिक संबंध आहे, वाणिज्य संबंध आहेत किंवा व्यापाराचे संदर्भ संबंध आहेत त्या संदर्भामधला तो भाग आहे. तेरावा भाग वा अंतर्गत जी काही वाहतूक आहे, दळणवळण आहे आणि व्यापार आहे त्याच्या संदर्भामध्ये आहे. चौदाव्या भागामध्ये आपण जी काही U P S C M P S सीच्या परीक्षा देतो, जी काही प्रशासकीय सेवा आहे राज्याची आणि केंद्राची, त्या लोकसेवा आयोगाचा त्याच्यामध्ये उल्लेख असलेला आपल्याला प्रकर्षानं दिसतो. पंधराव्या भागामध्ये आपण ज्या काही निवडणुका झालेल्या आहेत सध्या, त्या निवडणुकीचा सगळा भाग, उमेदवार कसा असला पाहिजे, त्याचं वय काय, निवडणुकीच्या लढवण्याचा अधिकार कोणाला, निवडणूक मतदान करण्याचा अधिकार कोणाला, निवडणूक आयोग, राज्य आणि राष्ट्र या सगळ्यांची तरतूद त्यामध्ये असलेली जाणवते आपल्याला. सोळाव्या भागामध्ये आपण बघतो की ज्या का राखीव जागा आहेत त्या राखीव जागांची तरतूद आहे आणि सतराव्या भागामध्ये राज्याची भाषा, केंद्राची भाषा, न्यायालयाची भाषा कोणती असली पाहिजे ते भाषाविषयीची तरतूद त्यामध्ये असलेली आपल्याला प्रकर्षाने दिसते. अठराव्या भागामध्ये आणीबाणीच्या तरतुदी आहेत. एकोणीसशा जो भाग आहे त्याच्यामध्ये अगदी साधारण अशा तरतुदी असलेल्या आपल्याला दिसतात. विसाव्या भागामध्ये आपण बघतो की संविधान दुरुस्तीची तरतूद आहे. एकविसाव्या भागामध्ये सुद्धा अगदी सर्वसाधारण संविधान कसं दुरुस्त केलं जातं त्याच्या तरतुदी आणि त्याच्यानंतर आपली उद्देशिका, आपला जो काही सरनामा आहे त्याच्या सगळ्या तरतुदी आणि हिंदी आवृत्तीच्या तरतुदी या बावीसाव्या भागामध्ये असलेल्या दिसतात. असेही आपले संविधानाचे बावीस भाग. आपण बघतो की सोळा हजार सहाशेच्या वरती जाती आणि पोटजाती आपल्या भारतामध्ये आहेत. सोळाशे म्हणजे सहा हजार चारशेच्या वरती जाती आणि पोटजाती, सोळाशे बोली भाषा, बावीस घटनामान्य भाषा, सहा धर्म, अठ्ठावीस घटक राज्य, आठ केंद्रशासित प्रदेश, एकावन्न प्रमुख आदिवासी जमाती, या सगळ्यांमध्ये या सगळ्यांना या विविधतेमध्ये सुद्धा गुंफणारा असं आपलं भारतीय संविधान आहे. आणि आपण या पंच्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्याच्या आणि संविधानाचा पंच्याहत्तर वर्षाचा उत्कर्ष जेव्हा बघतो तेव्हा जाणवतो की हे सगळं श्रेय आपल्या भारतीय संविधानाचं आहे की एक माणूस म्हणून जगण्याचं, एक मानवतावादी समाज निर्माण करण्याचं, एक सुशासन निर्माण करण्याचं काम आपल्या भारतीय संविधानानं केलेलं आहे. आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातूनच आपण बघतो की महात्मा गांधींना जो म्हणजे अगदी शेवटचा माणूस की जो आपल्याला दिसतही नका नाही नकाशावरती, त्याचाही उत्कर्ष जो अपेक्षित होता तो सर्वोदय आपल्या भारतीय संविधानानं निश्चित आपल्याला केलेला जाणवतो. आणि म्हणूनच आपण सर्वजण एका प्रगतीच्या एका म्हणजे प्रवाहामध्ये येऊन आपण आपल्या उन्नतीच्या आणि उत्कर्षाची आणि उजेडाच्या दिशेनं वाटचाल करताना आपण नक्कीच या संविधानाच्या माध्यमातून जाणवतो. एवढंच या प्रसंगी मी माझं मत व्यक्त करतो. माझा इथं सन्मान केला, आपला परिवार आहे, आपण एका परिवारातले आहोत. मी हैदराबाद मुक्ती संग्रामाचं पाच शैक्षणिक संस्थांचा अभ्यास करताना आपली जी काही गौरवशाली परंपरा आहे, आपली जी काही नीतिमूल्य आहेत, आपली जी काही माणूसपणाची, माणसांचा उत्कर्ष करणारी आणि या पंचक्रोशीतच नाही तर खऱ्या अर्थानं मराठवाडा महाराष्ट्राला दिशादर्शक ठरवणारी आणि सर्व देशालाही दिशादर्शक ठरणारी अशी आपली एक मूल्याधिष्ठित अशी आपली संस्था आहे, ज्या संस्थेनं माणसातला माणूस जागा करून खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांच्या रूपानं राष्ट्रहिताचं योगदान देणारा, राष्ट्र उन्नती करणारा आणि देशाचा खरा नागरिक घडवणारा असा एक विद्यार्थी घडवला, एक माणूस घडवला. त्या संस्थेमध्ये आपण आहोत, तुम्ही शिकतायत, आम्ही सेवा करतो आहोत. हा खऱ्या अर्थानं हा आपला म्हणजे एक अभिमान, एक स्वाभिमान आणि एक गौरव असावा, एक भाग्य आहे आपलं. आणि ती सगळी जी काही संविधानिक मूल्य आहे ती जपणारी, जगणारी, अनुसरणारी अशी आपली आदर्श शिक्षण संस्था आहे. आणि म्हणूनच संविधान दिनाच्या निमित्तानं आपण हे संविधान अधिकाधिक जाणून घेऊयात, त्या संविधानाची अधिकाधिक ओळख करून घेऊयात आणि खऱ्या अर्थानं भारताचा एक चांगला नागरिक बनूयात, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.